नमस्कार, मी प्रदीप कुमार आणि तुम्ही बघत आहात पी आर मीडियाचा न्यूज अपडेट कार्यक्रम. रोज नवीन आणि ताजातरीन बातम्या बघण्याकरिता तुम्ही पी आर मीडियाच्या डिजिटल माध्यमांना सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. चला तर बघूया आत्ताची नवीन बातमी.
नवीन तंत्रज्ञानाने सुसज्ज असलेले प्लंबिंग क्षेत्र बांधकाम क्षेत्रातला एक महत्त्वपूर्ण घटक आहे. प्रत्येकाच्या आयुष्यातील आनंदाचा क्षण म्हणजे स्वतःच्या इच्छेप्रमाणे निर्माण झालेली वस्तू. घर असो की बंगला, ऑफिस असो की कारखाना, सीपेज मुक्त वास्तूचे स्वप्न प्रत्येकाचे असते. त्याकरिताच आवश्यक आहे तंत्रज्ञान युक्त प्लंबिंग प्लान करणे. आता सर्वांच्या इच्छेप्रमाणे प्लंबिंग प्लान करून देणारे एकमात्र कन्सल्टंट आहे श्री असोसिएट. तर चला बघूया श्री असोसिएटचे सर्वेसर्वा जीवन राजूरकर यांची एक मुलाखत.
अ, सर, आपला परिचय.
मी जीवन राजूरकर, मी प्लंबिंग इंजिनियर कन्सल्टन्सी सर्व्हिसमध्ये काम करतो. मी सतरा वर्षापासून प्लंबिंग क्षेत्रामध्ये काम करत आहोत आणि मी महाराष्ट्र प्लंबिंग असोसिएशनचा विदर्भ प्रमुख म्हणून काम करीत आहोत.
आपण अ, आपल्या आपल्या म्हणजे प्लंबिंग असोसिएशनतर्फे एक मोठा असा एक्सपो नागपूरमध्ये केलेला आहे. अ, कशा प्रकारचा अ, प्रतिसाद लोकांचा मिळाला आणि अ, कसा राहिला एक्सपो, काय सांगणार?
आम्ही हा एक्सपो महाराष्ट्र प्लंबिंग असोसिएशनचा चौदा ते सतरा फरवरी या चार दिवसामध्ये केला. त्या तो एक्सपो प्लंबिंग क्षेत्राशी निगडीत होता का प्लंबिंगमध्ये ॲडव्हान्स तंत्रज्ञान काय आहेत, वॉटर फिल्ट्रेशनपासून the plumbing सिस्टमपर्यंत, ड्रेनेज सिस्टमपर्यंत. तर याचा जो एक्सपो आहे यांचा सर्वांना खूप आवडला का असं कुठेतरी नागपूरमध्ये व्हायला पाहिजे का प्लंबिंगबद्दल ही माहिती प्रदान झाली पाहिजेत. भरपूरशा लोकांचं म्हणणं होतं की प्लंबिंग क्षेत्रामध्ये भरपूर ॲडव्हान्स आहेत पण कोणी अवेअरनेस नाही आहे. तर हा एक्सपो खरंच चांगला झाला असा प्रत्येकाचा प्रतिसाद आम्हाला मिळाला.
प्लंबिंग एक्सपो हे अगदी आगळा वेगळा असा एक्सपो होता आणि अ, संकल्पना कुठून आली आणि कसं काय?
मी भरपूरशा एक्झिबिशनला भेट देत असतो, पण एक्झिबिशनला भेट देत असताना आर्किटेक्चर जसं आपल्या नागपूरमध्ये रचना एक्झिबिशन होतं, जे आर्किटेक्चर एक्झिबिशन ठरवतो, त्याच्यामध्ये इंटेरियर डिझायनरपासून आर्किटेक्चर डिझायनिंगपासून प्लंबिंगसुद्धा पण असा त्यांचा एक्सपो होतो. पण त्या रचना एक्झिबिशन तीन ते चारच स्टॉल असतो प्लंबिंगच्या, काही नामांकित कंपनीसोबत ते टायअप करून ते स्टॉल तयार करतात. मला असं संकल्पना आली की आपल्या तरी आपल्या प्लंबिंग बांधवांसाठी किंवा आर्किटेक्ट बांधवांसाठी, बिल्डर बांधवांसाठी प्लंबिंग क्षेत्रात काय नवीन तंत्रज्ञान आहे ही माहिती कशा पद्धतीने आपल्याला देता येईल यासाठी प्लंबिंग एक्सपो म्हणजे टेक्निकल विषयावर प्लंबिंग एक्सपो कसा करता येईल आम्ही याची विचारमांडणी मांडली.
श्री असोसिएटच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर श्री असोसिएटमध्ये कोणकोणत्या सर्व्हिसेस दिल्या जातात त्या संदर्भात?
श्री असोसिएटची स्थापना ही दोन हजार अकरा साली झाली नागपूरमध्येच. मी स्वतः त्याचा प्लंबिंग कन्सल्टंट म्हणून मी डायरेक्टर आहोत. मी स्वतः कॉन्क्रीट डेव्हलपर्स नागपूरमधली जी नामांकित कंपनी आहे तिथे एक वर्ष प्लंबिंग एज्युकेशन इंजिनियर म्हणून काम केलं. त्याच्यानंतर वृंदावन कन्स्ट्रक्शनमध्ये मी दोन वर्ष काम केलं. त्यानंतर मला असं वाटलं की मी स्वतःचा व्यवसाय करावा प्लंबिंगमध्ये. एखादा प्रोफेशनल व्यक्ती जर प्लंबिंग व्यवसायामध्ये काम करेल तर त्याचा विचार करण्याचा विनिमय कुठेतरी बदलेल, म्हणून त्या विचारधारेने मी प्लंबिंग क्षेत्राची निवड केली. माझं एज्युकेशन I T आयपासून तर बी ई सिव्हिलपर्यंत झालेलं आहे. मी माझं I T I plumber ट्रेडमध्ये झालं. त्याच्यानंतर मी diploma plumbing vocational diploma in plumbing engineering झालेलं आहे. त्याच्यानंतर मी डिप्लोमा सिव्हिल झालं, त्याच्यानंतर बी ई झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मी एज्युकेशन करत करत मी इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. आणि आज जवळपास मला माझ्यासोबत पन्नास ते साठ आर्किटेक्ट जुळलेले आहेत, बिल्डरसुद्धा जुळलेले आहे आणि मी त्यांचे डिझायनिंगचे पण काम करतो आणि टर्नकी प्रोजेक्ट कॉन्ट्रॅक्टर म्हणून पण काम करतो आहोत. प्लंबिंग क्षेत्र असं आहे का किचकट पद्धत आहे. प्रत्येकाचा भाग हा फक्त कामापुरता असतो. थोडंसं आज आता कसं इझी टू प्लंबिंग झालेलं आहे. आज मार्केटमध्ये पी व्ही सी पाईप्स आलेले आहेत, तर त्यामुळे काय तो एखादी वर्ष जरी काम केलं प्लंबिंग क्षेत्रात तो काम शिकून जातो आणि आपल्या पायावर उभा होतो. पण जर एज्युकेशन जर प्लंबिंगमध्ये प्रॉपर असेल तो त्या एक प्लंबर ही एक डॉक्टरची भूमिका निभावेल तेव्हा.
म्हणजे कोणकोणत्या सर्व्हिसेस आपण प्रोव्हाइड करता?
श्री असोसिएट ही हे हेल्थ प्लंबिंग इंजिनिअरिंग या व्यवसायात काम करते. Toilet plumbing designing, toilet drainage system, underground drainage system, water distribution system, urban development प्लॅनिंगमध्ये काम करते. तसेच रेन वॉटर हार्वेस्टिंगवर काम करते, बायोडायजेस्टर सेप्टिक टँकवर काम करते. स्वतःचा त्यांचा अनुभव आहे बायोडायजेस्टरमध्ये. तर पुन्हा वॉटरप्रूफिंग सोल्युशन प्रोव्हाइड करते. जर स्किल प्लंबर असेल तर प लिकेजपासून आपण थांबवू शकतो. लिकेज प्लंबर लिकेज का बरं होतो तो कारण त्याच्या मागचं कारण म्हणजे प्र प्रशिक्षित प्लंबर नसल्यामुळे. जर तो प्रशिक्षित असला तर नक्कीच लिकेजचे प्रॉब्लेम्स येणार नाही. आपण कितीही वॉटरप्रूफिंग सोल्युशन प्रोव्हाइड केलं की तरी पण जर प्लंबरनेच जर त्याचं काम पाईपलाईनचं काम बरोबर नाही केलं तर तो लिकेज प्रॉब्लेम थांबवता येणार नाही. त्याच्यासाठी प्रशिक्षित प्लंबरची आवश्यकता असेल. त्याला कमीत कमी जर मोठ्या लक्झरी बंगलोमध्ये फ्लॅट स्कीममध्ये जर काम करायचं असेल तर कमीत कमी त्याला पाच ते सहा वर्षाचा चांगला अनुभव असणं आवश्यक आहे. त्यांनी कमीत कमी पाच ते आर्किटेक्टचे कामं करणे आवश्यक आहे, बिल्डरचे पाच चांगल्या बिल्डिंगमध्ये काम करणे आवश्यक आहे आणि कन्सल्टंटच्या अथॉरिटीसाठी अथॉरिटीमध्ये त्यांनी काम केलेलं असावं, तेव्हाच तो लिकेजपासून जे प्लंबिंगला दूर ठेवू शकतो आणि तो स्वतः डॉक्टर म्हणून सुद्धा स्वतःला समजू शकतो, मी प्लंबिंगचा डॉक्टर आहोत म्हणून.
जे सरकार आहे त्यांना काय कशा प्रकारची मदत मिळावी, काय एक अ, दिशानिर्देश आपण आपल्या माध्यमातून देऊ इच्छिता?
मी केंद्र सरकारला, राज्य सरकारला विनंती करतो की प्लंबर विषय हा फक्त मर्यादित एक वर्षाचा कोर्स न ठेवता किंवा तीन महिन्याचा कोर्स न ठेवता त्यांनी पूर्णकालीन इंजिनिअरिंग, प्लंबिंग इंजिनिअरिंगमध्ये कोर्सेस सुरू करावे, जेणेकरून प्लंबिंगमध्ये बिल्डर्स, आर्किटेक्ट्स किंवा कन्सल्टंट यांना चांगला प्लंबिंग इंजिनियर उपलब्ध होईल. स्किल्ड वर्कर तर मिळेलच, परंतु आपल्याला त्याचा टेक्नोक्रॅट इंजिनियरसुद्धा मिळेल, जेणेकरून तज्ज्ञ व्यक्ती मिळेल. मागे काही वर्षा अगोदर गव्हर्नमेंटची एज्युकेशन स्कीम होती, आर्टिझन टू टेक्नोक्रॅट योजना. त्यांच्या अंतर्गत plumbing, vocational diploma in plumbing, vocational diploma in electrical engineering, vocational diploma in carpenter हा हे तीन कोर्सेस चालू होते, पण काही कारणास्तव केंद्र सरकारने बंद केले. ते जर पूर्ववत जर आणले तर नक्कीच आपल्या देशाला टेक्नोक्रॅट इंजिनियर उपलब्ध होईल, मला असं वाटते. तरी मी सरकारला विनंती करतो की यांनी पुन्हा प्रशिक्षण योजनेअंतर्गत व्होकेशनल एज्युकेशन प्लंबिंगमध्ये आणावे.
प्लंबिंगच्या कामासाठी किंवा प्लंबिंगच्या कॉन्ट्रॅक्ट संदर्भात आपले संपर्क करायचा असेल तर कशा प्रकारे संपर्क केला जाऊ शकतो?
माझ्याशी संपर्क करू शकता. मी जीवन राजूरकर. माझा mobile number nine eight eight one four six nine zero three nine आहे. माझ्याशी सकाळी दहा वाजतापासून तर सायंकाळी सहा वाजेपर्यंत क काही प्रॉब्लेमसाठी प्लंबिंगविषयी तुम्ही कधी पण मला संपर्क करू शकता. ऑफिस ॲड्रेस आहेत flat number one zero two U B wing, Shridhar residency apartment, near Patel celebration, Besa square, Nagpur.